ठेवी प्रकरणी SANGLI च्या आटपाडी तालुक्यातील दिघंचीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून पतसंस्था चालकाच्या घरावर काढण्यात आला मोर्चा. पतसंस्थेमध्ये अडकलेल्या ठेवी तातडीनं मिळाव्यात या मागणीसाठी SANGLI च्या आटपाडी तालुक्यातील दिघंचीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून आंदोलन करण्यात आलं. महालक्ष्मी पतसंस्थेच्या वतीनं आटपाडी तालुक्यातील शेकडो ठेवीदारांच्या सुमारे 4 कोटींच्या ठेवी बुडवण्यात आल्याचा आरोप करत संस्था चालकांच्या घरावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेतृत्वाखाली ठेवीदारांनी मोर्चा काढला. दिघंची शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये शेकडो ठेवीदार सहभागी झाले होते. एका महिन्याच्या आत ठेवी न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला आहे.
आटपाडी तालुक्यातील दिघंची येथील महालक्ष्मी ग्रामीण महिला नागरी पतसंस्थेच्या संस्थेमध्ये 4.5 कोटीच्या ठेवींचा घोटाळा झालेला आहे आणि या ठेवीदारांना तात्काळ ठेवी मिळाव्यात, या संस्थेच्या संचालक मंडळावरती कारवाई होऊन प्रशासक त्या ठिकाणी नेमावा, या प्रमुख मागणीसाठी आज दिघंचीतील स्टँड चौकातून या संस्थेच्या चेअरमन स्नेहल शेटे यांच्या घरावरती मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला ठेवीदारही उपस्थित होत्या. महिलांनी आक्रोश केला. काही महिला हातामध्ये पायतान घेऊन अगदी संचालक मंडळाच्या अंगावरती धावून गेल्या. म्हणजे अतिशय विरूप, अत्यंत विषण्ण असं हे चित्र होतं. मात्र ठेवीदारांना तात्काळ ठेवी मिळालाच पाहिजेत यासाठी आम्ही आग्रह धरून या संस्थेच्या संचालक मंडळाकडून एक महिन्याच्या आत सर्व कर्जदारावरती 101च्या कारवाई करतो, जप्तीच्या कारवाई करतो आणि ठेवीदारांना पैसे देण्यास प्रारंभ करतो, अशा पद्धतीचं लेखी आश्वासन घेऊन हे आश्वासन थांबलेलं आहे. मात्र आज स्थगित झालेलं आहे. मात्र हे आंदोलन थांबणार नाही. जोपर्यंत ठेवीदारांना एक रुपया ना रुपया मिळत नाही तोपर्यंत हा संघर्ष चालूच राहील.
Bureau report, SBN Marathi, Sangli.